मोदकाची आमटी करणार आहोत. त्यासाठी मी इथं बेसन पीठ आणि थोडं ना इथं ज्वारी बाजरीचं पीठ घेतलं आहे. इथं शेंगदाणे घेतलेत भाजलेलं, ही फुटाण डाळ घेतली, मिरच्या घेतल्यात, खोबरं घेतलं, आलं घेतलं, लसूण घेतलं आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि कांदा आणि इथं धनं घेतले थोडंसं. आता आपल्याला मस्त चला आता हे कांदा चिरून घेऊ आपण अगोदर. खूप छान लागते मोदकाची आमटी. भाजी नसली की पटदिशीन तुम्हाला करायला पण सोपी. आपल्याला कांदा आता भाजून घ्यायचा आहे. कांदा बारीक केला, आता खोबरं थोडंसं बारीक करून घेऊ. आपली छान तापली आता, आपण कांदा टाकून घेऊ आता भाजायला. मस्त लाल खोसर कांदा भाजून घ्यायचा आपल्याला. थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा पटदिशीन चांगला भाजतो आपला. भाजलाय आपला, आता काढून घेऊ आपण. आता खोबरं भाजून घेऊ. छान खोबरं आता भाजलंय, काढून घेऊ. धनं पण आपल्याला थोडं चांगलं भाजून घ्यायचं तेलात. मिरच्या पण भाजून घ्यायच्या छान छान. मिरची आणि धनं परतून घ्यायचं, भाजून घ्यायचं छानपैकी. बघू शकता ते मस्त असं डाग पडते. आता मस्त काढून घ्यायचं. लसूण आणि आलं हे छान भाजून घ्यायचं, वास छान येतो. कोथिंबीर आणि थोडा कढीपत्ता हे पण छान भाजून घ्यायचं आपल्याला. हे मस्त आपल्याला वाटण झाले, आता वाटण वाटून घेऊ. आता हे आपण ना छान थंड व्हायला ठेवू, तोपर्यंत अजून हे कुटून घेऊ बारीक करून. मस्त असा कूट करून घ्यायचा बारीक शेंगदाण्याचा. आता हे वाटण वाटून घेऊ आता आपण सगळं छान टाकून. चला आता मस्त मसाला वाटून घेऊ. आता मस्त मसाला वाटलाय, त्याच्यात आपण फुटाण डाळ टाकून घेऊ. हे पण छान बारीक करायची. पाणी टाकायचं थोडंसं आणि मिक्स छान करून घेऊ. इथं मस्त आपण गरम पाणी करायला ठेवले. आमटीत आपल्याला गरम पाणीच टाकून घ्यायचं. तर आता मस्त आपली कढई तापली, इथं बघू शकता छान. आता फोडणी करून घेऊ आपण. इथं मस्त आपलं हिरवं वाटण झालं, बघू शकता छान असं. मटणाच्या भाजीपेक्षा ही भाजी छान लागते. उंबराची आमटी पण म्हणतात ह्याला, मोदक आमटी पण म्हणतात. खायला तर खूप छान लागते ही आमटी. आपले आपलं छान तापलं तेल.
आता छान आपल्याला ना वाटण टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला छान मसाला परतून घ्यायचा, तेल सुटूस तर चांगला मसाला परतून घ्यायचा. जेवढा आपण मसाला परतू ना तेवढी भाजी आपली छान बनते. थोडासा गरम मसाला टाकून घ्यायचा, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, थोडा गोडा मसाला आणि आपला घरचा मसाला थोडा टाकायचा. हे छान परतून घ्यायचं आता.
त्या लोणीला जायचं तिकडं.
थोडंसं आपण इथे ना कांदा लसूण मसाला टाकला आणि छान मग आपल्याला परतून घ्यायचं सगळं. आता एकजीव करायचं वाटणाचं मागाशी वाटलेलं त्यात छान आता परतून घ्यायचा मसाला तेल सुटूस तर. वास तर खूप छान येते.
हम्म?
चांगला मसाला परतून झाला बघू शकता ते छान असं. मस्त आपलं परतून झालं. आता आपल्याला पाणी टाकून घेऊ.
ते ते चौतीस वाला म्हणला असं कानात.
असं दाखव जरा, असं उलट करून जरा दिसली पाहिजे.
बंद कर, चालू के.
तर आपल्याला मीठ राहिलं होतं टाकायचं, मीठ टाकून घेते थोडंसं. आता मस्त ह्याला ना मस्त आता एक उकळी आणू ह्याला, तोपर्यंत मोदकाचे साहित्य घेऊ आपण. थोडीशी कोथिंबीर टाकते छान मस्त अशी आपण ह्याच्यात. आणि थोडंसं आपल्याला बाजरीचं पीठ पण टाकून घ्यायचं आहे, त्याने पण छान चव लागते आपल्याला. आता मिक्स करून घ्यायचं छान असं. थोडीशी हळद टाकून घ्यायची, थोडंसं लाल तिखट, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आता हे छान आपल्याला ना थोडं थोडं पाणी टाकून छान असं घट्टसर गोळा मळून घ्यायचा, म्हणजे आपल्याला ह्याचा मोदक बनवायला येईन आपल्याला छान. चांगले घट्ट मळायचं म्हणजे छान आपल्याला ह्याचा मोदक बनवायला येतो आणि पारी पण चांगली लाटायला येते. बघू शकता असा घट्ट गोळा मळून घ्यायचा छान. तर आपल्याला ह्याचे मोदक बनवायचे आता मस्त. बघू शकता आता मस्त अशी आमटी आपली झाली छान मस्त. आता त्याला कट पण आलाय छान असं. आता आपल्याला असं घ्यायचं, आता असं घ्यायचं, मोठे बारीक तुमच्या हिशोबाने घ्यायचं, तुम्हाला किती मोठा मोदक करायचा तर. हा बघा हे असं आणि ना असं कूट भरून घ्यायचं छान असं.
दाबून घ्यायचं छान, असं पॅक करायचं एकदम. हे झाला असा मस्त मोदक, बघू शकता. आता दुसरा पण बनवून घेऊ आपण. भाकरीबरोबर भाताबरोबर छान लागते हे मोदकाची आमटी. जुनं ते सोनं, पहिले असेच लोक पूर्वीची अशी बनवायची. आणि काय नसलं की पटदिशी होती भाजी, साधी आणि सोपी, काय अवघड पण नाही आहे. मटणाला महाग पाडते इतकी छान लागते ही भाजी. हा बघा, असे मोदक घ्यायचे, असे बनवून सगळे मोदक बनवून घेऊ आपण. सगळे तर मोदक आहेत आपण सोडून घेऊयात आता. सोडून घ्यायचे सगळे, सोडून घ्यायचे छान असे. इथं बघू शकता आता मस्त आपली अशी मोदकाची आमटी झाली, बघू शकता मस्त अशी बघा. छान बारीक गॅसवर शिजून द्यायची छान असे, म्हणजे तरी पण उतरते, मोदक पण छान शिजतात. कशी वाटली मोदकाची आमटी नक्की कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा चॅनलला. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय बाय सगळ्यांना. मस्त आता गरम गरम आम्ही जेवून घेतो छानपैकी. चला बाय सगळ्यांना.